आपण पाहत आहात STAR ONE मराठी, जाणीव समाज मनाची. कायम आपल्या लोकांसोबत, आपल्या गटासोबत एकनिष्ठ राहणे, तसेच सत्तेत सर्वांना समान संधी देत सर्वांना पुढे नेणे, आपला गट कसा वाढेल, कसा मजबूत होईल याकडे लक्ष देणे, तसेच कोणाच्या काही अडचणी आहेत का या अडचणी जाणून घेणे व त्या दूर करणे हे नेहमी प्राधान्याने राष्ट्रवादीचे युवा प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब ओमासे करत आले आहेत. बेडगचे लोकनियुक्त सरपंच उमेश पाटील आणि बाळासाहेब ओमासे यांच्या नेतृत्वाखाली बेडगची ग्रामपंचायत आहे. यावेळी सर्वांच्या विचाराने सत्ता करणे व जनतेच्या हिताचे निर्णय घेणे हे गटनेत्याला करावे लागते. वेळप्रसंगी सत्तेत संधी देण्यासाठी पदावरील व्यक्तीचा राजीनामाही घ्यावा लागतो आणि गट वाढवावा लागतो, हे बाळासाहेब ओमासे यांनी त्यांच्या कृतीतून दाखवून दिले आहे. उपसरपंच पद हे गटातील बाकीच्या सदस्यांना देण्यासाठी असा निर्णय घ्यावा लागतोच, त्यामुळे या निर्णयाचे जाणकारांकडूनही स्वागत होत आहे. राष्ट्रवादीचे युवक उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना ओमासे यांनी नेहमी समाजहिताचा विचार केला आहे. मी सर्वांचा आहे, मी कोणा एका व्यक्तीचा नाही, हे त्यांनी नेहमी कृतीतून दाखवून दिले आहे. माझी जनता, माझा गट हीच माझी खरी संपत्ती आहे, असं नेहमी बाळासाहेब ओमासे म्हणत आले आहे. एक गट उभा करणं, तो वाढवणं यासाठी अनेकांची मनधरणी करणे हे जरी गटनेत्याचं काम असलं तरी इतरांनाही सत्तेची समान संधी देणं आणि त्यासाठी विद्यमान डेप्युटी सरपंचांचा राजीनामा घेणं असा जरी प्रसंग आला तरी नेहमी गटाचाच विचार करणं आणि कोणा एका व्यक्तीचा विचार न करणं हेच गटनेत्याचं खरं कर्तव्य. या अगोदर बेडग ग्रामपंचायतमध्ये असे अनेक निर्णय झाले आहेत. काही वेळेला विद्यमान डेप्युटी सरपंचांनी सत्तेच्या लालसापोटी राजीनामा न दिल्यामुळे गटागटामध्ये फूट पडल्याचं आपण अनेक वेळा पाहिलं आहे. अशी फूट पडू नये म्हणूनच बाळासाहेबांनी बेडगमध्ये विद्यमान डेप्युटी सरपंच संभाजी नागरगोजे यांचा राजीनामा घेतला. मग त्यात बिघडलं कुठं, असेही जाणकार बोलत आहेत. शेवटी कोणतेही पद असो, हे सुद्धा गटामुळेच, गटनेत्यामुळेच मिळालेले असते. आपण त्या गटाशी एकनिष्ठ असतो, त्या गटाचा भाग असतो, त्यामुळेच गटनेत्याला ते अधिकार असतात. सत्तेत बाकीच्या सदस्यांना समान वाटा दिला की गट मजबूत होतो, त्यामुळे असे निर्णय घ्यावेच लागतात अशी चर्चा आहे.